नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता Vinsons Agroscienceच्या यूट्यूब चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आता आहे दानोळीमध्ये. तर आपल्यासोबत हे जे दिसत आहे ते शेतकरी आहेत, यांचं नाव आहे श्याम पाराज. तर ह्यांनी काय केलं, एक एकर केळी लावले आणि हे जी नाईनमधली व्हरायटी आहे आणि वसुंधरा नावाची व्हरायटी आहे.
वसुंधरा.
आणि ह्यांनी काय केलं, एक लावण्याच्या पद्धतीमध्ये थोडा बदल केला आहे पारंपरिकपेक्षा. तर आता ह्यांनी काय केलं, आता तुम्हाला एक दोन मिनटात हे तुम्हाला सांगतील कशा पद्धतीने ह्यांनी लावलेलं आहे. बोला पाराज साहेब.
हा, नमस्ते सर. जोडओळ पद्धत म्हणजे नऊ फुटामध्ये दोन रोपं, एक साडेसहा फुटाचं अंतर आणि एक अडीच फुटाचं अंतर.
हां, अडीच फुटाचं अंतर म्हणजे तुम्ही ह्या बोध्याच्या बरोबर सेंटरला एक इथं पकडला.
हां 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 नऊ फूट पकडलाय आणि तिथून तिकडं सव्वा फूट आणि या बाजूला सव्वा फूट असं दोन रोपं लावलेले आहेत.
हां, इथून तिकडं सव्वा फूट. हां, आणि हे दोन्ही रोपातलं अंतर ठेवलं, हे सव्वा पाच फूट ठेवलं.
सव्वा पाच फूट, पाच फूट ठेवायचं होतं पण सव्वा पाच झालेलं आहे ते.
हां, ह्याच्या हां, आणि ह्याच्यामुळं काय झालं, एक तर तुमचं एकरी पाचशे रोपं जादा बसली आणि दुसरं म्हणजे तर मध्ये तुम्हाला घड पडायला एक स्पेस राहिला.
हा, स्पेस राहिला आणि दुसरं आहे त्याच लॅटरल वरती दोन्ही लाईनी चालायला लागल्या दोन्ही बाजूला.
दोन्ही बाजूने ह्या दोन्ही लाईन आहेत लॅटरल.
हा, एक रोप लावलं तरी बी दोन्ही बाजूला लॅटरल टाकावंच लागतंय.
बरोबर बरोबर.
आता दोन्ही रोपं लावून सुद्धा तेवढ्याच हा ठेबक हा ह्या तेवढं क्षेत्र कव्हर करते ना ते कव्हर कव्हर व्हायला लागलं.
हां, म्हणजे तुम्ही एक लॅटरल हे पलीकडच्या झाडाच्या त्या पलीकडे टाकले आणि ह्या झाडाच्या ह्या पलीकडे, तेवढं क्षेत्र तुमचं कव्हर व्हायला लागले. आणि आता हे आपण किती एक चार सव्वा चार महिन्याचे आहे का?
चार चार महिने पूर्ण झाले.
चार महिन्याची केळी आहे, तुम्ही आता बघू शकता. अजून याला तुम्ही आता काय काय केलेलं आहे खताचं नियोजन वगैरे?
खताचं नियोजन यापूर्वीच होतं ते आता भरणीचा डोस टाकला जवळजवळ पंधरा ते वीस हजार पर्यंत गेला.
अच्छा, मग त्यामध्ये जे काय असं
पोटॅशचं प्रमाण, मायक्रोन्यूट्रन्स, पोटॅशचं प्रमाण जास्त घेतले बुंदावाढीसाठी, मायक्रोन्यूट्रन्स बाकीचे सगळे घटक असलेली लागवड घेतली.
हां हां घेतलेलं आहे का?
हां
अच्छा अच्छा, म्हणजे एक युनिक आणि वेगळी पद्धत आहे.
हो,
तर लोक शेतकरी बांधवांनी ही पद्धत अवलंबायला काही हरकत नाही.
रेग्युलर पेक्षा पाचशे रुपये जादा वाढले.
जादा बसले म्हणजे पाचशे रुपये म्हणजे उत्पादन पण आपलं एका एकरचं जादा बसतं.
नक्की अगदी तीस किलोचा घड पकडला तरी बी पाच ते पंधरा टनाचा ॲव्हरेज वाढ होणार.
पंधरा वाढ होणार आहे, बरोबर.
नक्की चाळीस पस्तीस चाळीसचा घड पडू शकतो, पण तीस पकडला तरी पण पंधरा टनाची वाढ होणार.
पंधरा टनाची वाढ होणार याला. बरोबर आहे, बरोबर आहे. चालेल, ठीक आहे. तुम्ही एक चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.